आणि तिला मटण पचलं नाही मटन मच्छी पायी कर्ज झालं वतई आवशे अग येवशे उठल गवशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी तुख्या लागतो पैसा द्या शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दा अव आव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सखी बायको गेली दादा गेली धावा आणि डोक्याला शंपू लावा गार पाण्यान आंघोळ झाला लई गार मास होती तिला अरे यावशे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली आणू का गिरी पाणी अरे किती रोड तुस बायको साठी हा अरे तुझे हाऊस आहे ना आणखी गाडी हो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी बायको गेली माझी सखी बायको केली तू खरच गेली का

अरे अरे मी लिहिली माणसं कधी उठकेत व्हाय याडा कुठला अरे हे चंडू वासकेत न आणि धीरधर बाबा दीरधर दीरधर मी कुठवर येळ लई झाली गेली माझी सगळी बायको येऊ नको आणि मला जाऊ नको मला लावू नको आईत भटकत राहू नको हवसेवसे तुला भेटणार नाही का हौसे तुझ्या माग कोण येणार नाही का हौसे आईची शपथ खोट पडणार नाही का हौसे तुझ्या साड्या चौथीला देणार नाही दादा ये दादा आता बस झालं बघ अरे सारे लोक खोळ आंबले पोटात आग पडली बघ नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या चल <laughs> उचलू दे बर का आम्हाला तिरडी अहो उचला लवकर कुणी मनाई केली गेली माझी सगळी